मित्रांनो, मराठीतली प्रसिद्ध अभिनेत्री priya Marathe हिचे नुकताच निधन झालेले आहे. प्रिया हिने एकतीस ऑगस्टच्या सकाळी कर्करोगामुळे या जगाचा निरोप घेतला. यानंतर प्रियाचा सहकलाकार म्हणून काम करणारा तसेच तिचा जवळील मित्र अभिजीत खांडकेकर याने प्रियाच्या आजारपणाबद्दल नुकताच वक्तव्य केलेले आहे. अभिजीत हा म्हणाला की प्रिया ही आजारी असल्याचं तिला कोणालाच सांगायचं नव्हतं, शांतनू आणि मलाच माहिती होतं. त्यानंतर मालिकेच्या सेटवर सुद्धा तिला कोणालाच कळून द्यायचं नव्हतं अशी तिची इच्छा होती व यासाठी मी तिच्या सोबत होतो. परंतु प्रिया ही मालिकेच्या सेटवर अचानक सुट्ट्या मारायला लागली, त्यामुळे सर्व टीममध्ये चर्चा सुरू झाली व यानंतर तिच्या शरीरामध्ये सुद्धा बदल जाणवायला लागलं. प्रिया ही एकाच वेळी मालिका तसेच दोन नाटकांमध्ये काम करत होती. यासोबतच ती उपचार सुद्धा घेत होती. ती जे उपचार घेत होती त्या उपचारामध्ये सतत झोपायला लागायचं, तरी सुद्धा ती एकाच वेळी मालिका तसेच दोन नाटकं करायची. मालिकेमध्ये खलनायकीचे पात्र एकदम जोरजोरात बोलायला लागायचं व सोबतच नाटकांमध्ये तीन तीन तास बोलायला लागायचं, तरी सुद्धा ती करायची. पण शेवटच्या काही दिवसांमध्ये प्रियाला दोन वाक्य सुद्धा बोलायला कठीण झाली असं म्हणत अभिजीतने प्रियाच्या आजारपणाबद्दल वक्तव्य केलेले आहे.